काय नेमकं?
हे प्रचंड पाऊस चालू होता गेल्या महिन्याभरापासून आणि आज सकाळी लक्षात आलं की त्या ब्रिजला एक भगदाड पडलेला आहे. त्याच्यामुळं आपण कल्याणला जाणारे जे मुरबाड करून वाहनं आहेत त्यातले जे हेवी व्हेकल आहेत ते सध्या बंद केलेले आहेत. त्यांना पर्यायी मार्गाने टिटवाळा मार्गे, आंबिवली मार्गे असं जायचं आवाहन केलेलं आहे, काहींना शांतीनगर मार्गे. तर आपल्या माध्यमातून सुद्धा मी सर्व वाहन चालकांना आवाहन करेल की त्यांनी शक्यतोवर अन्य पर्यायाचा विचार करावा. हा ब्रिज आता MMRDचे जे मॅडम आहेत, शेख मॅडम, त्या पाहणी करणार आहेत आणि पूर्ण बंद करतात किंवा काय ते त्या ठरवतील, परंतु तोपर्यंत अवजड वाहन पूर्णपणे बंद केलेलं आहे.